हे बघा मित्रांनो, असा विषय झाला आहे परपंच माझा, सुखदुःख झेलायचं, दुःख झेलायचं, समजा मला झेलायचं आहे. मोकार कुणी पण येऊन तुम्हाला सांगतो ताव हाणून जाणं हे मला काही जमत नाही. आणि पहिल्यापासूनच त्याची चिड आहे मला की कुणी मालक व्हायचं नाही माझं, माझा मालक व्हायचं नाही, भले मग कुठल्याही थराला मी जाऊ, त्याची शिक्षा भोगायला मी तयार आहे, फक्त मालक होऊ नका. तुमच्या हात जोडून पाया पडतो. माझं डोकं हललं मग का विषय नाही, म्हणून सांगतो मी अजून पण शांत आहे. कालचा व्हिडिओ टाकला मी की प्रियंका प्रेग्नेंट आहे, बायको माझी, आणि ते ठेवायचं का नाही <clears throat> त्याच्यावरती मी म्हणलं होतं आई वडील काय म्हणत्यान, बहीण भाव दाजी वगैरे. तर इथं तिसरंच झाले आता. तर सासरे आलते, सासरे म्हणजे आमचे प्रियंकाचे वडील, आणि भलतंच ताव हाणून गेले. आता शेवटी नवरा बायको आहेत, किती लेकरं पैदा करायची काय एकाच आपत्तीवर बास करायचं, ही ते आपलं ती ठरवत्यांना. ही लग्न करताना आम्ही ठरवलं होतं का की बाबा तुम्ही दोनच लेकरं फक्त होऊन द्यायची आणि तरच आमची पोरगी तुम्हाला देणार, असं कुठे लिहिलंय का? तुम्ही लिहून मला दिलंय का? नाही ना. का तुम्ही सांगणार मला? आणि ज्याला होतच नाही त्यांनी काय करायचं? तुमच्या दारात पोरगी आणून सोडायची का ज्याला लेकरू बाळ होत नाही त्याला? नाही ना. त्या ज्या त्या कर्माची फळं जे त्याचं सुखा दुःखा ते आपलं ते बघ ना. तुम्ही सांग बरं, तुम्ही जसं बोलता हे ते येऊन तुम्हाला काय अक्कलच नाही, माझी अक्कल काढायची. बास की आता टीम तयार करता का? नका एवढं बोलण्यापेक्षा माझी पोरगी आजारी होती, डुग्या माव 40,000 रुपये आयुष्यामध्ये घातलं, त्याच्या अगोदर एक महिना राध होते तिला 50 घातलं. तसं बोलता तसं तोलावर आहे. तुम्ही या उशाला बंडल ठेवा 50,000चा आणि मग बोला की बाबा तू ही ठेवलं, ही चुकीचं केलं, ही करू नको ते करू नको, तुम्ही असं बोला ना. तुम्ही फुकट ताव आणून दवाखान्यात एखादा पेशंट असलं तरी काय करणार? एखादा येणार पाहुणं रावळं नातेवाईक येणार आणि बघणार, आणि मग काळजी घे जरा, ही दवाखाना हलका आहे, कशाला इथं आला, चांगल्या दवाखान्यात जा. अरे तुम्ही मस्त बोलून निघता रे, पण चांगल्या दवाखान्यात जाय सुद्धा नाणं तिथं मोजावं लागतं, पैसा पाणी भरावं लागतो, कळलं का? तुमची तोंडाची वाप देऊन जाता, पण जी सण करायची ती पुल्याला करायला लागते. अशा गोष्टीत ना जसं तोलतो तसं बोलतो तसं तोलाव ना. तीच बोलण्यापेक्षा उशाला बिस्किट पुडा ठेवण्यापेक्षा उशाला का मनी पॉकेट ठेवावं पैशाचं, कदाचित त्याला उपयोग येईल. ढीगभर खायला तुम्हाला माहीत आहे, पेशंट पडून असल्यामुळे तुम्हाला सांगतो ती काय खात नाही हे आपल्याला माहीत असते. मग फक्त ती परंपरा आली की उशाला खाया ठेवायचं आणि मग ते तसंच राहतं, ढीग लागतो. खरी गरज त्याला असते या पैशाची दवाखान्यात. तसंच मला जी सांगताय ना तुम्ही की बाबा कशाला ठेवलं, तुम्हाला कळत नाही का, काळजी घेता येत नाही, लाका माझ्यावर हाणून गेलेत, मला विशेषच वाटलेलं का. हां, आणि हे पण आमचं येडा सोटा छबीना बापाचं ऐकून मला लागले म्हणा बघा बरं असं झालं तसं झालं, तुम्हाला काय गरज होती व्हिडिओ बनवायची आणि हे तीन. ते जण माझं पण झाले तक तक रात्री झाली, सकाळी झाली. आणि सासरेभाऊ पण मी बोललो, ती मला बोलले, गेले निघून गेले. तुम्हाला कसं करायचं तसं करा म्हणले. कसं करायचं तसं करा म्हणजे करतो, कसं करायचं तसं मी माझ्या पद्धतीने करतो. हां, अवघडच आहे लागलं, लईच अवघड. माझं जीवनच जगणं मुश्किल केलं ह्यांनी. हो, मला काहीच करून देत नाही ते. हा, अवघडच झाले, काय करू आता? सांगणार हे मला. बरं कधी एवढी काळजी आहे तुम्हाला, बरं ठीक आहे असू द्या, चांगल्याच पोटी सांगताय तुम्ही, एवढी काळजी तर मग तुम्ही एका दिवशी यावं, राधो आजारी तर ही धरा 50,000 असं नाही कधी म्हणलं. बघितलं भागीस काढला. एक तर रात्री आमच्याकडे पाऊस झाला लय, सकाळी उठून बघितलं समजा पाणी पाणी. आणि ही माझा येडा सोटा सुद्धा लागला बिघडायला. हिने केला तिच्या बहिणीला कॉल, त्या बहिणीचा कॉल मला, दाजी काय आहो तुम्ही, काय केलं म्हणलं, काय केलं सांग की, आता काय बोलावं तुम्हाला, बोल की, तोंड आहे म्हणलं बोल. हे असले मला बोललं माझं हालतं टाळक, हे असले मला बोलते. माझं मी डिलिव्हरी करेन, कळा सोसन, दुःख सहन करेन, पैसा पाणी भरेन, आहे ना माझ्या नेट सांभाळायची पोरं लेकरं माझी पैदा केल्यात म्हणल्यावर त्यांचं पालन पोषण करणं, शिक्षण करणं, कुठं कशात कमी दिसलं होतं मला? समद वेळेला घरात खाया पियाला कमी नाही, ज्वारी बाजरीची ठिके आणून टाकलेली, त्याला डब्याने असते, दवाखाना वेळेला आहे. माझं मी करतो, तुमच्यापर्यंत कुठली वर्दळ आणली का मग तुम्ही का मला त्रास देताय? हा, आणि तसल्या रुबाबात मला सांगायचं नाही.
पहिले पोरीच्या वेळेला केला खर्च पाणी केलं ना, होतं आमच्यात दमक म्हणून केली, त्यांची शिक्षणं चांगली करतोय. माझ्या मनाने मी करेन की माझी, मला कळत नाही, माझ्या बाप आहे म्हणल्यावर भविष्य लेकरांचं घडवायचं माझ्या हातात आहे ना. पण मला काय मध्ये इंटरफिल करू नका तुम्ही की बाबा असं तसं हे चुकीचं आहे ते असं आहे. का मला काल मुंबईवरून एक कॉल आला, तुम्हाला खोटं वाटन तर ती लेडीज म्हणल्या दादा आम्हाला तुमची दुर्गा माव लय आवडते आणि तुम्ही ज्या वेळेला दत्तक द्यायला लागला तेव्हा मीच घेणार होते आणि आमच्या नवरा बायकोचं ठरलं, आम्ही बिल्डर आहेत म्हणले मोठे, तुम्हाला काही कमी पडून देत नाही, आम्हाला दुर्गा माव द्या. त्या टायमिंगला कॉल केला, त्यांचाच आज कॉल आला होता. मी दत्तक नाव आणि मुंबई ठाणे दत्तक म्हणून नाव सेव्ह केलं. ती लेडीज म्हणली कलेक्टर ऑफिसला असते मी म्हणले, तर दादा तुमचा जर विचार असला, तुमचा काल मी व्हिडिओ बघितला, रेग्युलर मी बिग फॅन आहे तुमची, जर ठेवायचं असलं ठेवा, मी तुमचं बाळ घेईन. असं काय मी त्यांना म्हण नाही ताई तसं काय म्हणलं, ते असतं व्हिडिओ पुरतं म्हणलं, असं काय दत्तकी वगैरे देत नाही, माझं लेकरांना लय जीव आहे म्हणलं, लेकरांसाठी मी कुठल्या थराला जातो, लय जीव लावतो म्हणलं बायकोला, ही माझी फॅमिली. असं तुम्ही हाय तुमच्या मनात शंका, तुम्ही जी बोलला त्यात राग नाही, असं दत्तक वगैरे काय मी देत नाही. नाही हो असं वाटलं मला की बाबा तुमची छान लेकरं असतात, सुंदर दिसतात असं ती मला म्हणत होती. पण म्हणलं आता कुणी बोलतंच की मनात काय येईन ती बोल, त्याला मला कधी राग येत नाही, कुणी काय बोला, हाय ती नॅचरल, त्यातलं ॲटिट्यूडपणा नाही काय नाही. मी रिअल माणूस आहे, साप मनाचा सरळ. भारी वाटलं मला पण त्या ताईने बोलून. परत ते एवढं म्हणलं माझ्या व्हिडिओ फिडिओ बनवू नका, नाही म्हणलं बनवत तसलं काय. आता जे वाटलं ते तुम्ही ह्याच्या अगोदर केलं होतं एक वर्षापूर्वी पण कॉल त्यांनी. पण म्हणलं आता मला पण हवंस आहे, दोन मुलं पाहिजेत मला. पण आता हे घरचं लय मोठं विघ्न यायला लागलेत मला, काय करावं. बरं बाबा हिचा बाप बोलला ते बोलला, हिने बापाचं ऐकून माझ्या कुचवून बसली. करतो माझ्या पद्धतीने काय करायचं ते, मला गोडी सांगा की असं तसं, मग तेव्हा पर्याय आहेत की. पण तुम्ही मला दमात घेतलं मी तिराप चालणार, मग डबल करणार, असा माणूस आहे मी. हिची बहीण पण मला बोलली बरंच काय, त्या बहिणीला कॉल करणार आहे मी, सांगणार आहे काय नाही ते काय.
लय तुला काळजी आहे ना, हिला घेऊन जा म्हणतो तिकडं. माझ्या पद्धतीने बघतो माझा मार्ग. मला काय तसलं बोलू नका कोणी. काय झालं आणि काय नाही. आता झालं पहिल्यांदा म्हणलं चुकून धक्का लागला, झालं न कळत. मला काय माहीत तेव्हा प्रेग्नेंट राहील आहे का. कोण जाणून बुजून करतं का? पण काय आई बाप्पा आमची आम्हीच कळा सोसन, काय पथ्य पाळण, केळं पपई कुठं खायचं नाही काय नाही. आमचे आम्हाला ते ओझं सहन करायचं आहे. तुमचं काय, तुम्ही बोलून निघताय. माझं मी आहे की खंबीर. बघू, ही तर व्यवस्थित चालली तर ठीक आहे, नाहीतर मग मी तिरापमध्ये शिरलो की विषय संपला. मग करणार आहे ते आज तिच्या भावाला कॉल करणार आहे, तिच्या आईला करणार आहे. कधी विचारलं नाही कशी आहेत का बरे आहेत का म्हणून केवढ्याचं म्हणून. आणि तुम्ही अशा टायमिंगला मध्ये मध्ये करता काय? पहिल्या पिढ्यातला का 12-12 लेकरं असायची. तुम्हाला आता एक सण व्हाय नाही, तुमच्या सांभाळायची धमक नाही तुमच्यात, तर तुम्ही काय फायदा करणार आहे? बी इकडे कोणी कली माझ्यात हाय दम, मला लेकरांची आवड आहे. माझी पोरग राधू झालं तर गुटगुटीत नुसतं बाहुली नव्हती, लय मुकं घेतलं मी. मोठी झाल्यावर कुठं मुकं घेता? मुकं घ्यायला कोणाचं घ्यावं? दुसऱ्या लेकरा घेतल्यावर त्यांना पटतंय नाही पटत म्हणून ओम झाला लय भारी गुटगुटीत झाला. त्याचं मुकं घेतलं, मटा मटा मटा. मला आवडतं लहान लेकरं. शेवटी माझीत हक्काने किती रातभर मी त्यांना चाटत बसन. ती मोठा झाला मग दुर्गा झाली, तिचं समतच चाटून काढतो, मुक घेतो. अहो, आता ती मोठी व्हायला लागली, मग होऊ दे की मग दुसरं मुक घ्यायला. का लागे तुमच्या पोटात दुखायला लागलं का? हा? का तुम्हाला मुकं फिकं मागतोय का काय? हा? का तुमच्या लेकरांचे घेतोय? माझं मी माझ्या पोरांची घेतोय पपिया मुक. तुमच्या पोटात जलन होत असली सांगा, मग तुम्ही द्या. नका आमच्या कष्टावर आमचं आम्ही जगतोय, खातोय, सुख समाधान मानतोय, त्यात मध्ये मध्ये करता. आणि शास्त्र काय मुका देणार आहे काय? मध्ये मध्ये येऊन येऊन बोलतो. हा गबस म्हणा. उद्याच्या व्हिडिओमध्ये बघा मजा आता ह्यांची. ह्यांना आज गप बसतोय मी, आता चाललोय गावाकडं, माझं जरा काम आहे, त्यामुळं जरा थोडं हे केलं. आणि हिला पण सांगतो आता काय ते. चला बाय.